Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आष्टी येथे पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी नाशिक येथून लष्कराला पाचारण करावे लागले. त्यांनी 11 जणांना सुरक्षित बाहेर काढलं. सलग दुसऱ्या दिवशी सुरू असलेल्या पावसाने बीड जिल्ह्यात थैमान घातलं असून पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश जनजीवन विस्कळीत झालं. आष्टी येथे पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी नाशिक येथून लष्कराला पाचारण करावं लागलं. त्यांनी 11 जणांना सुरक्षित बाहेर काढलं. अंबाजोगाईमध्ये पाझर तलाव फुटल्याने शेतीचं मोठं नुकसान झालंय. गोदावरीची पातळी वाढल्याने नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. आष्टी तालुक्यातील सर्व महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाला. दौलत वडगाव, धामणगाव, धानोरा प्रामुख्याने जिल्हा परिषद गटात ढगफुटी झाल्याने सर्व प्रकल्प, नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. कडा येथे नदीपात्रा शेजारी साप्ते कुटुंबातील 11 जण अडकले होते. शेरी खुर्द येथील काही जण पुरात अडकले होते. त्यांनी तातडीने बाहेर काढण्यासाठी प्रशासनाकडून हेलिकॉप्टर बोलवावं लागलं. नाशिक येथील राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाने आष्टी तालुक्यात पुरात अडकलेल्या नागरिकांना बचाव कार्य करत सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. आमदार सुरेश धस यांनी स्वतः पूरस्थितीकडे लक्ष ठेवून होते. अंबाजोगाई तालुक्यातील राक्षसवाडी साठवण तलाव फुटल्याने शेतीचं नुकसान झालंय. बोदेगाव, कावडेवाडी, वाघाळा, भिलेगाव, मलथानपूर, पुरचुंडी, सेलू, पिंपळगाव, कौडगाव, साबळा, कौडगाव येथील सर्वच नद्या ओसंडून वाहत असल्याने सोनपेठ घोडा कवडगाव येथून परळीला जाणाऱ्या मार्गावरील पूल पाण्याखाली गेल्याने काही वेळ वाहतूक ठप्प होती. गोदावरीला पूर आल्याने परळी तालुक्यातील पोहनेर गावाचा संपर्क रात्रीपासून तुटला होता. माजलगाव तालुक्यातही पावसाने जनजीवन विस्कळीत झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.